नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला छोट्या बाळाचे टकूचे शिवून दाखवते. या टकुच्याची मला ऑर्डर आहे म्हणून म्हटलं तुम्हाला शेअर करूया व्हिडिओ. मग हे अस्तर घेतलं आहे मी कॉटनचं, बाळाच्या कानाला मऊ लागायसाठी कॉटनच्या साडीचं अस्तर घेतलं आहे. आणि हे पण कॉटनचंच आहे कापड, पण ही घडी अशी सव्वाशे बाजू आत घालून ही अशी घडी घालायची. आणि हे अस्तर अशी अस्तरची पण ही अशी घडी घातल्या. ही अशी घडी घालून ही घडी ही बंद बाजू इकडं करायची दोन्ही कपड्यांची, आणि ही अशी एकावर एक ठेवून हे असं ह्याच्यात ठेवलं असं की ही मी काढले गोंड्याला छोटं छोटं हे असं कापायचं. मी तुम्हाला दाखवते. हा चौकोनी तुकडा आहे. ही अशी घडी घालायची, ही अशी घडी घालायची नंतर आणि ह्याला हे असं गोलाकार द्यायचा फक्त. हे असा गोंडा, हे असा गोंडा करायचा. हे असं मी करून ठेवले. तर मी असं हे करून ह्या ह्या वरच्या दुमड ही वरचा कप्पा जो आहे दुमडपट्टीचा ह्याच्यात हे गोंडा असा ठेवायचा आणि ही असं असं करायचं. आता नंतर दुसरं ठेवायचा गोंडा, ही असं ठेवायचा आणि ही अशी टिप मारून घ्यायची. नंतर हा घ्यायचा, नंतर असा ठेवायचा आणि ही अशी टिप मारून घ्यायची. नंतर हा घ्यायचा गोंडा, हे असा हा ठेवायचा आणि ही टिप मारून घ्यायची. आणि नंतर हा शेवटचा घ्यायचा आणि हे असं ठेवायचं आणि ही अशी टिप मारून घ्यायची. ही टीप मारून झाली की आता हा वरचा पदर आणि हा शेवटचा पदर हा शेवटचा पदर, हे आतले दोन पदर असे आतच दुमडायचे आणि हे दोन पदर घेऊन हे असे जोडून टिप मारायची. ही टिपली की नंतर हे असं उघडायचं आणि हे दोन पदर जे सुट्टे आहेत ना, हे दोन जे पदर सुट्टे आपले राहिलेत ना, हे दोन पदर आता असे जोडून घ्यायचे आणि ही अशी सरळ टीप मारून घ्यायची. हे आता असं उघडायचं आणि हे असं सगळं हे करून घ्यायचं. हे असं जोडून घ्यायचं. हे आता उघडून घेतलं आणि हे आता ही अशी टीप आहे ना, ही अशी मारून घ्यायची. हे अस्तर वर दिसता कामा नये अशी ही टीप मारून आपण घेऊया. ही आता अशी टीप मारून घेतले तर आता आपण हे व्यवस्थित लाईन कट करून घेऊया. आणि आता इथं अशी एक टीप मारून घेऊया. झालं टीप मारून. आता इथं थोडं आपण असं मध्य करून इथं दोन चुन्या टाकूया. इथं अशा मध्य करून इथं अशा 2-3 चुन्या टाकून घ्यायच्या आणि आता आपण बंद जोडूया. बंद शिवून घेतलेत मी दोन आपले असे अंदाज म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडे तुम्ही लांब शिवा, हे थोडे आखूड झाले.
हे झालं आजचं टकूचं, झालं टकूचं पूर्ण. बघा छोट्या बाळाचं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, आयकॉन बेल बटन दाबायला विसरू नका. असेच मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, तरी पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत धन्यवाद.